नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवते रताळ्याच्या पानांपासून बनवलेली भाजी. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला रताळ्याच्या पानांची कतली बनवून दाखवलेली. आज तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने पानांची भाजी बनवून दाखवते. हा एक पाच दहा मिनिटात तयार होते भाजी. सकाळच्या नाश्त्यासाठी गडबडीमध्ये नुसती रताळ्याच्या पानांची भाजी आणि भाकरी घातली, चपाती असेल त्याच्यावर खाल्ली तरी खूप छान लागते भाजी. आणि साहित्यसुद्धा जास्त लागत नाही, फक्त लसूण, मिरची आणि तेल. आता ही पानं मी अशी धुवून घेतली, स्वच्छ धुवायची, एक दोन तीन वेळा चांगली धुवून घ्यायचं, पाणी निथळून टाकायचं त्यातलं आणि नंतर ही भाजी बारीक चिरायची. एकदम पण बारीक नाही, थोडी आबडधोबड चिरली तरी चालते. ती पटकन पाच मिनिटात शिजली जाते. ते पानं कवळी असतात मग ती शिजली जाते. आता अशा प्रकारे ही भाजी मी चिरून घेते. आता ही भाजी रताळ्याच्या पानांची भाजी आहे. ही रताळी आपण रताळी आणतो, उपवासाला खातो ना, त्या रताळ्यांच्या पानांची त्या भा रताळ्याची अशी वेल जाते आणि त्याला ही पानं येतात आणि ह्या पानांची भाजी आपण खातो. भाजी खूप छान लागते याची, कतलीसुद्धा छान लागते आणि भाजीसुद्धा. ह्याच्या अगोदर तुम्हाला मी कतली दाखवलेली, आता मी भाजी दाखवते. भाजीसुद्धा सुंदर लागते याची. नुसती लसूण मिरची लावायची, ती भाजी खायला टेस्टी, भाकरीसोबत खूप छान लागते. आता ही भाजी अशी पानं ही छान बारीक चिरून घ्यायची. अशा प्रकारे आपण ही भाजी चिरून घेऊया. गावाला गेलात तर आपण आता मे महिन्यात वगैरे तर ही भाजी आवर्जून करून बघा, कारण ही भाजी प्रत्येकांकडे असतेच रताळ्याची भाजी. अशी वेल चाली गेलेली असते, वेलीवरती ती पानं येतात. आणि अशी ही भाजी बारीक चिरून घ्यायची, अशी बारीक चिरायची, एकदम पण बारीक नाही, थोडी अबडधोबड अशी चिरायची. एक एका साईडला मी आता गॅस चालू केला, त्याच्यावर कढई ठेवली आणि कढई तेल पण जास्त नाही, एक दोन ते तीन चमचे तेल, जास्त पण नाही. आणि चार ते पाच पाकळ्या लसूण, लसूण थोड्या जास्त घातल्या की भाजी छान लागते, म्हणून एक चार ते पाच पाकळ्या मी लसणीच्या घेतल्या, त्या चांगल्या बारीक ठेचून घ्यायच्या. आणि तेल आता तापलंय, त्याच्यामध्ये ही लसूण घालायची आणि लसूण थोडी लालसर होईपर्यंत थोडी परतवायची. अशा प्रकारे बघा अशी परतवून घ्यायची. आता ही लसूण थोडी लालसर झाली, आता याच्यामध्ये आपण ही भाजी घालूया. आता अशी ही भाजी घालून घ्यायची. पुन्हा आता आपण सगळं ही मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे असं ही मिक्स करून घ्यायची, कारण ह्या भाजीला सगळं लसणीचं तेल, लसूण लसूण घातलेली आहे ना, ते लागलं पाहिजे पूर्ण भाजीला, म्हणून अशा प्रकारे आपण जरा चमच्याने परतवून घेऊया. आणि एक पाच मिनिटासाठी आपण त्याला झाकण लावूया.
एक पाच मिनटं झाकण मारून ठेवूया. आणि अशा ह्या मिरच्या घ्यायच्या, एक तीन ते चार मिरच्या घ्यायच्या, तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आणि ह्या अशा उभ्या चिरायच्या, कारण भाजीसोबत ही मिरची उभी चिरलेली असते ती खायला सुद्धा छान लागते. अशी उभी चिरून घ्यायची मिरची. अशा मी या तीन मिरच्या घेतल्यात आणि ह्या आता उभ्याच्या तिखट मिरच्या आहेत थोड्या, म्हणून मी तीनच घेतल्या. तुम्हाला आवडीप्रमाणे घ्या तरी चालतात. आता ह्याच्यावरती ह्या मिरच्या घालून घेऊया. अशा आता ह्या मिरच्या वरूनच घालायच्या, तेलात घालायच्या नाही. वरून घातल्या की छान शिजल्या जातात. आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि ही भाजी आता पुन्हा आपण हलवून घेऊया चांगली मिक्स करून, अशी छान मिक्स करून घ्यायची. ही बघा भाजी एक पाच मिनिटातच शिजल्यासारखी झालेली आहे, लगेच शिजते ती. अशी आता मीठ घालून आपण ही छान मिक्स करून घ्या, सगळ्याला मीठ लागलं पाहिजे आणि मिरचीसुद्धा. हे बघा आता अशी भाजी झाली. याच्यामध्ये थोडं मी अर्धा चमचा एक चमचा पाणी घालूया, थोडंसं, जास्त घालायचं नाही. आणि याला साहित्यसुद्धा जास्त लागत नाही. एक चार ते पाच लसणीच्या पाकळ्या, दोन ते तीन मिरच्या आणि मीठ आणि एक दोन चमचे तेल. याच्यामध्येच ही भाजी खूप छान लागते, चविष्ट. याला नाही मसाला नाही काही नाही घालायचं, असंच परतवायची. आणि ही नुसती गरम गरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते भाजी. आमच्याकडे गावाला आम्ही गेलो की सकाळच्या नाश्त्यासाठी आम्ही पटकन घाईमध्ये ही रताळ्याच्या पानांची भाजी आणि भाकरी खातो. खूप चविष्ट लागते आणि पटकन झटपट होणारी भाजी आहे. ही बघा अशी झाली आता ही भाजी तयार.